shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील 24 एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढीएकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढीएकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे करोडोच्या कर्जातून मुक्तता तर मिळणारच आहे, पण आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतींची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेले आहे. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचं झाड त्यांचे स्वतःचे रूप असल्याचे सांगितले आहे. याच कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाची झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाला नमस्कार करणे आणि प्रदक्षिणा केल्याने दीर्घायुष्य प्राप्त होतो. तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करणं आणि दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी नांदते. तसेच पिंपळाच्या झाडामध्ये आपल्या पूर्वजांचा तसेच शनिदेवाचा सुद्धा निवास असतो. त्यामुळे पिंपळाची पूजा केल्याने पितृदोष तसेच शनिदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. अशा परिस्थितीत जी लोक पिंपळाचं झाड लावतात, त्याचं रक्षण करतात आणि त्याची पूजा करतात, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन, स्वर्ग आणि त्या व्यक्तीला मोक्षाची प्राप्तीसुद्धा होत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी तुम्हाला कोणताही उपाय जो आहे तो करायचा नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. चिमूटभर जर तुमच्याकडे लाल चंदन असेल तर चंदन टाका, नाही तर तुम्ही कुंकू टाकलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये एक तुळशीचं पत्रसुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा लागणार आहे. आता दिवा तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे, कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचे, कारण जो पण उपाय आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, कर्जमुक्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला तर त्याचा प्रभाव जो आहे तो खूपच जास्त पडत असतो. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, तसेच आपल्याला एक लवंगसुद्धा टाकायचे. तर असा हा दिवा आणि एक तांब्याभर पाणी घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलेले ते आपल्याला पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. पण एका जागी आपल्याला जल अर्पण करायचं नाही, गोलाकारमध्ये आपल्याला हे जल जे आहे ते अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप हा करायचा. तर तुम्ही अगरबत्ती घेऊन गेले असेल तर अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे, फुलं घेऊन गेले असेल तर फुलं अर्पण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक पिवळं केळंसुद्धा आपल्याला आवर्जून झाडाजवळ जाताना घेऊन जायचं आहे, कारण श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं ही अतिशय प्रिय आहेत. तर हे केळंसुद्धा आपल्याला तिथे नैवेद्य म्हणून ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर पिंपळ वृक्षाला आपला उजवा हात स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल घराबद्दल, मुलाबद्दल, नोकरी, व्यवसाय, धनप्राप्तीची, तर ती आपल्याला मनोभावे बोलायची आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी आणि 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो, तसेच आपल्या पितरांचा सुद्धा निवास असतो. आणि ही पिंपळ वृक्षाची सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीसोबत आपले पितृसुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. आषाढी एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.